आतापर्यंत तुम्ही सहकारी, कोऑपरेटिव्ह, शासकीय बँक सुरू झाल्याचं पाहिलं असेल, परंतु शेतकऱ्यांच्या हितासाठी शासनाने एका नव्या बँकेची सुरुवात केली आहे. पन्हाळा तालुक्यातील एकमेव अवजार बँक नुकतीच बाजारभोगाव येथे सुरू करण्यात आली आहे. स्थानिकच्या ग्रामसंघाने या बँकेची जबाबदारी स्वीकारली असून दहा लाखांची अवजारे उपलब्ध करण्यात आली आहेत. दोन पॉवर टिलर, भात कापणी व मळणी मशीन यासह इतर अवजारांचा यात समावेश असून परिसरातील शेतकऱ्यांना माफक भाड्याने ही अवजारं दिली जाणार आहेत. भविष्यात प्रशिक्षण घेऊन ही सर्व अवजारे महिला चालवणार आहेत. त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून कर्जाचे हप्ते फेडले जाणार आहेत. शेतकऱ्यांना याचा फायदा होणारच आहे, शिवाय महिला बचत गट आर्थिक सक्षम होणार आहे. सध्या गल्लीबोळात पॉवर टिलर पाहायला मिळतात, त्यामुळे ही बँक चालवणं ग्रामसंघासमोर आव्हान असणार आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जिल्हा परिषद कोल्हापूर व्यवस्थापन कक्ष पंचायत समिती पन्हाळाचे व्यवस्थापक तौमर मुजावर व पन्हाळा सम पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतेच बाजारभोगाव येथे महिला बचत गट वस्तू विक्री केंद्राच्या इमारतीत लोकनियुक्त सरपंच सीमा नितीन हिरडेकर यांच्या हस्ते अवजार बँकेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं. वाळोलीच्या उपसरपंच शोभाताई पाटील, रंगराव पाटील पोहाळे, राजश्री भोगावकर, सायली गवळी यांच्यासह प्रभाग समन्वयक दीपक घाडगे कोतोली, राजेंद्र गावडे येवलूज, रघुनाथ चौगले कळे, अमृत पाटील सातवे, आदित्य कुंदुरकर पोर्लेतर्फे ठाणे, माधुरी मोरे कोडोली, पशु तथा कृषी व्यवस्थापक शिवाजी कांबळे कोतोली, महेश भोसले येवलूज, अश्विनी पाटील कळे, राहुल पाटील पोर्लेतर्फे ठाणे, वसंत यादव माले कोडोली आदी उपस्थित होते. चला तर काय आहे ही अवजार बँक जाणून घेऊया. तर आज बाजारभोगाव येथे अवजार बँकेचं उद्घाटन झालेलं आहे. अवजार बँक ही काय संकल्पना आहे सर आणि कुणामार्फत हे चालते?
नमस्कार, मी रघुनाथ चौगले. आपलं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानला उमेद अभियान म्हटलं जातं. पंचायत समितीचा एक विभाग आहे, जिल्हा परिषदचा डी आर डी ए विभाग आहे. या विभागाच्या अंतर्गत आपण संपूर्ण तालुक्यामध्ये महिला बचत गटाचं कामकाज करत आहे. या महिलांच्या शाश्वत उपजीविकेच्या निमित्तानं त्यांच्या शेतीला उपयुक्त असे आपण शेती अवजारं द्यायची आहेत आणि या शेती अवजारालाच आपण शेती अवजार बँक असं म्हटलेलं आहे. सध्या आपल्याकडे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत प्रेरणा महिला प्रभाग संघ कोतोली हा आपण स्थापन केलेला आहे आणि याच्या माध्यमातून गाव स्तरावर ग्रामसंघ स्थापन केले. त्या ग्रामसंघाच्या माध्यमातून आपल्याकडं स्वयंसहायता समूह महिलांचे याचं कामकाज सुरू आहे. यातीलच एक भाग म्हणून आपल्या प्रेरणा महिला प्रभाग संघाला दहा लाख रुपयाचा निधी अभियानानं शासनाच्या माध्यमातून दिलेला आहे आणि या प्रेरणा महिला प्रभाग संघाच्या माध्यमातून सिद्धी महिला सिद्धिविनायक महिला ग्रामसंघ का हा निधी आपण कर्ज स्वरूपात सुपूर्द केलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या साई श्री साईनाथ महिला बचत गटाच्या माध्यमातून खाली महिलांना उपयुक्त अशी ही सगळी शेती अवजारं घेतलेली आहेत आणि या शेती अवजारातून आपल्या ज्या गटामध्ये महिला आहेत, त्यांची जी कुटुंब आहेत त्यांना अगदी कमी भाडे तत्वावर ही अवजारं सगळी आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून त्या महिलांना शेती करण्यासाठी सोय होईल. आणि यातून आम्हाला असं अपेक्षित आहे की बाजार भोगावातली शेतकरी जे आहेत यांच्यासोबतच शेजारीची जी गावं आहेत त्या देखील गटातील महिलांच्या कुटुंबांच्यापर्यंत, शेतकऱ्यांच्यापर्यंत ह्या अवजाराचा उपयोग व्हावा, जास्तीत जास्त कमी दरात त्यांना ही अवजारं सगळी उपलब्ध करून द्यावीत आणि त्यांची कामं पूर्ण व्हावीत अशी याबद्दल आपल्या अपेक्षा आहे.
हे खरं तर
विचार केला तर ही सीझनरी सगळं साहित्य आहे आणि ह्या सीझनरी साहित्य असल्यामुळे त्यांच्या पद्धतीतच त्यांना आपण हप्ते घालून दिलेले आहे. जसं त्यांचं सीझनलला काम होईल त्या पद्धतीने त्यांनी कर्जाची परतफेड करायची.
हं.
आणि मग परत याचं आपल्याला असं आहे की जसं या गावाला आपण लाभ दिलेला आहे ते जे पैसे परत येतील त्या पैशातून देखील इतर गावांना आपण काही अवजारं घेऊन देणार आहे, अशी ही संकल्पना आहे.
तर आज ग्रामीण भागामध्ये बऱ्यापैकी म्हणजे एक दोन चार घरं सोडली तर एखादं तरी पॉवर टिलर किंवा इतर अवजार आपल्याला पाहायला मिळते. तर असं सगळं असताना आज तुम्ही ही अवजार बँकेचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे आणि पॉवर टिलर आणि इतर जे काही मळणी यंत्र असेल किंवा इतर छोटे काही यंत्र आहेत तर त्याचं तुम्ही या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे आणि महिलांच्याकडे सुपूर्द केलेलं आहे.
हं.
तर याला भविष्यात कसा सपोर्ट मिळेल आणि हे यशस्वी होईल असा काय विश्वास वाटतोय का तुम्हाला?
अ, कारण सध्या अभियानाच्या माध्यमातून हा पूर्णपणे विश्वास आपल्या स्वयंसहायता समूहांच्याकडे दिलेला आहे. आपल्या कोतोली प्रभागाचा जर विचार केला सर्वसाधारणपणे साडेचारशे स्वयंसहायता समूह आहे आणि साडेचारशे स्वयंसहायता समूहामध्ये सर्वसाधारणपणे साडे स-, कमी साडेचारशे म्हणजे साडेचार हजार महिला आपल्या अभियानाशी जोडलेल्या आहेत. त्यामुळे आमचा असा विश्वास आहे की महिलांच्यामुळे एखादं काम सोपवल्यानंतर ते आपलं हे जे काही आपली जी अवजार बँक आहे हे साहित्य इथं न राहता आपल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पोहोचेल. कारण आपली महिला इतक्या सक्षम झालेल्या आहेत की त्या महिलांना एखादी गोष्ट सांगितल्यानंतर प्रामुख्याने आपल्या आणि हे जे कुटुंब आहे त्या शेतकरी कुटुंबातल्याच महिला आहेत, त्यामुळे आपल्या अवजार बँकेचे साहित्य जरूर तिथे पोहोचेल आणि शंभर टक्के आम्हाला खात्री वाटते की हे यशस्वी होऊ शकतं.
हं. किती गावांच्यासाठी हा प्रयोग आहे?
सर्वसाधारणपणे आता कोतोली प्रभागाचा जर विचार केला तर सर्वसाधारणपणे चोवीस गावं आहेत आणि एकतीस ग्रुप ग्रामपंचायती आहेत. आणि माझं असं मत आहे की फक्त कोतोली प्रभागच नाही, पन्हाळा तालुक्यामध्ये सहा प्रभाग आहेत, एकशे अकरा ग्रामपंचायती आहेत. एकशे अकरा ग्रामपंचायतीमध्ये सर्वसाधारणपणे दोन अडीच हजार आपले बचत गट आहेत. तर हे आपल्या अडीच हजार बचत गटातल्या प्रत्येक स्वयंसहायता समूहातल्या महिलेचा अधिकार आहे की आपले ही अवजारं आपल्या शेती बांधावर घेऊन जाणं आणि त्याचा वापर करणं आणि ह्याचा पूर्ण आपल्या पन्हाळा तालुक्यासाठी हा सर अवजार बँक असणार आहे.
तर आज बाजारभोगाव येथे अवजार बँकेचं उद्घाटन झालेलं आहे आणि ह्या अवजार बँकेची जी सर्व जबाबदारी आहे ती तुमच्या ग्रामसंघानं स्वीकारलेली आहे. खरं तर एक नवीन प्रतिस्पर्धी म्हणून तुम्ही आज आपल्या गावामध्ये असेल भागामध्ये काम करणार आहात, तर कशा पद्धतीनं नियोजन करणार आहात?
सर, आपल्या भागात आता बऱ्याच घरात पॉवर टिलर आहेत, रोटावेटर आहेत, पण ते सगळ्यांनाच अवेलेबल होतात असं नाही. मग काय होतं, एखादा गोरगरीब किंवा अल्प भूधारक असेल किंवा म्हणजे ज्याचं उत्पन्न कमी असेल अशा ठिकाणी जाताना पण पॉवर टिलरवाले वगैरे विचार करतात, बाबा त्याच्याकडून आपल्याला पैसे मिळतील का किंवा आपल्याला योग्य दरात मिळतील का. काही काही वेळेस काय होतं, जे अल्पभूधारक असतात त्यांचं पैशाविना म्हणजे बाबा रेट जास्त असले किंवा काय असं म्हणजे प जर आपली आर्थिक बाजू जर कमकुवत असेल तर पटकन कोण आपल्या शेतात काम करायला अवेलेबल होत नाही. मग तशा व्यक्तींसाठी आपण काय केलं आहे, बाजारभोगामध्ये की अवजार बँकेचं आपण अवजार बँक ही घेतलेली आहे आणि त्याची जबाबदारी आमच्या सिद्धिविनायक ग्राम संघाने घेतलेली आहे.
कुठल्या कुठल्या प्रकारची अवजारं आज या तुमच्या बँकेमध्ये उपलब्ध आहे?
यामध्ये पॉवर टिलर आहेत, रोटावेटर आहे, तसेच भात कापणी, विशेष म्हणजे भात कापणीचं मशीन पण आहे. ती दोन आपल्याला विडर मिळालेले आहेत. त्यानंतर बाकी सगळं त्याचं साहित्य जे आहे म्हणजे चिखल करण्यापासून भांगलण्यापासून जे जे त्याला जी छोटे छोटे अवजारं लागतात ती सगळी त्यामध्ये इन्क्लूड झालेली आहेत. त्यानंतर आपल्याला त्याचबरोबर भात का मळणी मशीनसुद्धा आपल्याकडे दोन अवेलेबल झालेले आहेत.
अवजार घेणं सोपं आहे, पण ते चालक आज तुमच्याकडे भरपूर अवजार आहेत, त्या प्रत्येकाला वेगवेगळा जर चालक पाहिजे, तर त्याचं कसं नियोजन करणार आहात?
हां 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 चालकाचं नियोजन म्हणजे आम्ही काय करणार, प्र पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीवर त्या अवजाराची जबाबदारी देणार की बाबा तू हे ज वाहन तुझं असं आहे समजून चालवायचंच आणि त्यानंतर तू जे काय असेल ते गटाला जे होईल आणि जे आपलं कर्ज आहे त्या कर्जाचे जे हप्ते बांधून दिले जाणार आहेत ते हप्ते तुम्ही म्हणजे त्या व्यक्तीला फेडायला सांगणार आहे. कारण की याला ड्रायव्हर ठेवणं, व्यवस्थापक ठेवणं, त्याला दर प्रत्येक दिवशी काही काम अवेलेबल होणार नाही आहे आणि त्याचं मेन म्हणजे त्याचा दररोजचा पगार आपल्याला म्हणजे देणं परवडणार नाही आहे. त्यामुळे जर एखादं मशीन जर एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीच्या जर ताब्यात दिलं की बाबा याचं तू व्यवस्थापन करायचं आहेस, तर तो व्यक्ती उत्तमरित्या करू शकेल.
तर आज तुमच्या ग्रामसंघामध्ये जबाबदारी घेणाऱ्या सगळ्या महिला आहेत आणि आपल्या भागात तरी अजून कुठल्या महिलांनी ही अवजारं चालवलेली आम्ही तरी पाहिलेली नाही, तर त्यासाठी तुम्हाला प्रशिक्षण घ्यावं लागेल आणि तुमच्या महिला तयार होणार.
आहेत हो. हां, महिलांचं प्रशिक्षण सुद्धा प्रेरणा प्रभाग संघाकडून लावण्यात येणार आहे.
हं.
त्यामुळे त्याही आपल्या महिलाही या म्हणजे मशिनरी चालवण्यासाठी सक्षम होतील लवकरच.
म्हणजे लवकरच आम्हाला हे बघायला मिळेल की बाबा ही सगळी पॉवर टिलर असेल किंवा मळणी यंत्र असेल, कापणी यंत्र असेल, ह्या चालवणाऱ्या सगळ्या आपल्या भागातल्या महिला असतील.
हां, प्रशिक्षण हां महिला असतील. हां
हं. अ, तर क- म- बऱ्याचशा शेतकऱ्यांची अशी शंका आहे की पॉवर टिलर असेल किंवा इतर मळणी मशीन असेल, कापणी मशीन असेल, तर ही अवजारं जिल्हा परिषदेच्या मार्फत किंवा शासनाच्या मार्फत अनुदानावर उपलब्ध होतात, तर तसं तुम्हाला काय अनुदानावर उपलब्ध झालेले आहेत का?
हो. याचं अनुदान असं काही मिळालेलं नाही आहे.
हं.
ह्या आम्हाला काय केलं, ह्या अवजार बँकेसाठी प्रभाग संघाकडून आपल्याला दहा लाखाचा निधी मिळालेला आहे आणि त्यांना तो अगदी अल्प व्याजदरात ते पै पैसे आपल्याला परत करावे लागतात.
हं. हं.
त्याचा दर ही अल्प म्हणजे अगदीच जो आपण जे आपल्याला अनुदान मिळणार त्याच्या पटीतच त्याचा व्याजदर असणार आहे. त्यामुळे अनुदान घेतलं काय किंवा ही अशी अवजार बँकेचा वापर केला काय सेमच राहणार
तर ही फार मोठी जबाबदारी तुम्ही अंगावर घेतलेली आहे, कसं सामोरं जाणार आहात आणि यशस्वी व्हाल काय याच्यामध्ये, असं काय वाटतं तुम्हाला?
हां, नक्कीच. जर समाजातून आपल्याला जर बाबा हे आपण हे चाललं, हे अभियान महिलांसाठी चाललंय आणि त्यासाठी जर म्हणजे कुठलाही कुठला आपल्याला कुणाशी कॉम्पिटिशन महत्त्वाची म्हणजे करायची नाही आहे.
हं.
जिथं जिथं कोणी अवेलेबल होणार नाही अशा ठिकाणी आमचा आमची अवजार बँक अवेलेबल होईल.
हं. एक कालावधी असतो, भात लागणीचा असेल, कापणीचा असेल, तर अशा वेळी मागणी जास्त आणि पुरवठा तुमच्याकडून कमी जर पडेल तर त्याचं नियोजन कसं करणार आहात?
हां, कापणी. हां हां मग त्याचं जर जर मागणी जास्त वाढली तर प्रभाग संघाकडून आपल्याला अजूनही अवजारं उपलब्ध करून देण्याचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
हं. तर आता हे नवीन तुमच्याकडे साहित्य उपलब्ध झालेलं आहे, तुम्ही बँक एक उघडलेले आहे आणि तर काय शेतकऱ्यांना आवाहन कराल की आमच्या चॅनेलच्या माध्यमातून?
शेतकऱ्यांना आव्हान म्हणजे ह्या महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कुणाशी स्पर्धा, कुठल्याही उद्योजकांशी, छोटा छोटा उद्योजक आहे जे पॉवर टिलर वगैरे वापरतात त्यांना आपल्याला कुणालाही स्पर्धा निर्माण करायची नाही आहे. तुम्ही म्हणजे त्यांना मी असं सांगू इच्छिते की तुम्ही सगळ्याच ठिकाणी पुरू शकत नाही. जिथं तुमचा म्हणजे म्हणजे तुम्ही जिथं पोहोचणार नाही तिथं ही अवजार बँक नक्की पोहोचेल.
म्हणजे जिथं कमी तिथं आम्ही, असं तुम्ही.
ठीक हां, जिथं कमी तिथं आम्ही.
ठीक.
जनावरांच्यापासून जी मशागत केली जाते मग ते पण आता प्रमाण थोडंफार कमी होत आले आणि त्याच्यामुळं हे आपल्या आता सध्या तरी हे जे उपकरण आहे हे आमच्या शेतकरी महिलांना खूप उपयुक्त आहे. आणि हे म्हणजे आपल्याला आता सध्या तरी ह्याचे काळानुसार ह्या साहित्यांची गरज आहे. की ड्रोन चालवू शकते महिला, तर गाडी चालवू शकते, विमान चालवू शकते किंवा पायलट वगैरे सगळं होऊ शकते. तर मग हे सुद्धा आमची महिला अगदी धाडसानं हे करणार आणि ह्याचं ट्रेनिंग आम्ही आमच्या प्रभाग संघामार्फत करायचं पण नियोजन करणार.